तर हे बघा, मी साडी मागवली ऑनलाईन फ्लिपकार्टवरून. दाखवते, आज आलं आहे पार्सल. हे बघा ना, ब्लाऊज पीस कसं आलं आहे. ब्लाऊज पीस मोठा आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे Komal Manavate. माझे केस ना असे ओले ओले आहेत, त्यामुळं थोडंसं. तर मी ना ऑनलाईन शॉपिंग केली होती, तर भरपूर केली, पण अजून आले नाही, एक एक येते. अगोदर पण कुर्ती वगैरे मागवली, पण ते काही मला नाही पसंत, त्यामुळं मी रिटर्न दुसऱ्या मागवल्या. तर साडी, कुर्ती वगैरे मागवली, तर मी तुम्हाला दाखवते माझी ऑनलाईन शॉपिंग. हे बघा, कुर्ती छान आहे, खोलून दाखवते. तर खोलते. ही कुर्ती मागवली मी ऑनलाईन, खूप छान आहे, मला खूप आवडली. आणि अशा प्रकारची कुर्ती माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी मागवली. मी खोलून बघितली, छान वाटली मला. आवाज वरी देईल. तर मी मागवलं आहे हे बघा, मिस्टरांसाठी हेडफोन. त्यांना असे सारखे मागवत राहतात, ते आवाज येईना गेले की दुसरं मागवतात. पण आता जरा वेगळे मागवले, वेगळ्या कंपनीचे मागवले. ते असेच वापरतात, कारण घड्याळाला कनेक्ट होतात ना, त्यामुळं मिस्टरांसाठी घेतले. ते बघा, साडी मागवली मी फ्लिपकार्टवरून मागवली, खूप छान आहे बघा, मला खूप आवडली. बघू, पण मला पुरते का नाही काय माहिती, नाही पुरली तर मग आईला, बहिणीला किंवा मग अशीच अजून एक मागवली, ती सासूला मागवली आणि ही मला मागवली. पण मला वाटत नाही मला पुरेल का नाही पुरेल. नाही पुरली तर मग द्यायची कोणाला पण, आईला हो, बहिणीला हो. तर ही साडी मागवली आणि कपडा एवढा कॉटनचा, एवढा मस्त कपडा आहे ना, बापरे, खूप छान आहे. हे बघा डिझाईन पण मला खूप आवडली आणि एकदम अशी कॉटनची. एक सासूला पण मागवली माझ्या.
छान आहे कपडा. तर मला आवडली साडी, खूप छान आहे. आणि याच्यावर ब्लाऊज पीस हा दिला आहे, हे बघा, हा ब्लाऊज पीस दिला आहे आणि ब्लाऊज पीस पण मोठा आहे. आणि अजून बघा, ड्रेस मागवला मी, ही कुर्ती खूप छान आहे, थोडी महाग आहे पण कॉटनची एवढी छान आहे ना, खूप म्हणजे खूप. आता गावाला भरपूर ऊन आहे ना, त्यामुळे मी कॉटनचे कपडे म्हणजे मागवले. कुर्ती पण पूर्ण कॉटनच्याच मागवल्यात, 3-4 मागवल्यात, पण पूर्ण कॉटनच्याच मागवल्यात. खूप छान. आणि हे किती 700-750 रुपयाची कुर्ती आहे, पण खूप छान आहे आणि कम्फर्टेबल आहे. जास्त तर माझ्या मापाचे कपडे नाही भेटत, पण खूप छान आहे. हे बघा, अशा गळ्याचे मी कमीच वापरते. कमी म्हणजे मी असे इथे इलॅस्टिकवाले मी कधीच नाही ड्रेस मागितले आतापर्यंत नाही बरं का. इथे इलॅस्टिक गळा थोडा मोठा आहे, पण ठीक आहे. घालून दाखवलं, मिस्टर बोलले छान आहे, त्यांना आवडलं म्हणजे ठीक आहे. अशी केली मी ऑनलाईन शॉपिंग. आणि दुसरं पण कुर्ती येणार आहे, ते पण कधी येतात काय माहिती. तर माझी शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. Bye bye.